नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipes Marathi मध्ये. चला तर आज बनवूया राजगिऱ्याची भाजी. तर बघा इथं मी एक जुडी राजगिऱ्याची भाजी घेतली होती, तर ती मी खुडून घेतलेली आहे. तर त्याची पाने आणि जे कोवळे कोवळे देठ होते ते पण याच्यात मी घेतलेले आहे. तर ही मी स्वच्छ 2 वेळा धुवून ही निथळून चांगली घेतलेली आहे. तर याच्यात जर पाणी राहिलं तर भाजी चवीला छान होत नाही, त्याच्यामुळे ही चांगली अशी निथळून घ्या. चला तर भाजी बनवूया. तर भाजी बनवण्यासाठी मी इथे एक कढई घेतली. कढई चांगली तापू दिली आणि त्याच्यानंतर याच्यात घातले 2 चमचे तेल. तर बघा ही भाजी अशी झटपट अशी तयार होते, त्याचबरोबर चवीला एकदम छान असते. तर इथं मी 2 चमचे घातले तेल. तर तेल चांगलं तापल्यानंतर घालूया मोहरी. तर बघा इथं मी मोहरी पाव चमचा घातलेली आहे आणि मोहरी चांगली तडतडली आहे. तर आता घालूया जिरे. तर बघा जिरेसुद्धा चांगले असे तेलात फुललेले आहेत. आणि आता मी काय केले तर 4 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेत आणि एक कांदा मोठा मोठा कट करून घेतलेला आहे, तो पण आपण याच्यात आता घालणार आहोत. तर इथं बघा मी बारीक चिरलेली मिरची घालते, तुम्ही बघू शकता इथं मी बारीक चिरलेली मिरची घातलेली आहे. आता घालूया लसूण आणि कांदा. तर बघा हे कांदा लसूण आणि मिरची आपल्याला थोडा वेळ असे 2 ते 3 मिनटं गॅस मीडियम करून परतवून घ्यायचे आहेत. फक्त कांद्याचा थोडासा रंग बदलला पाहिजे तोपर्यंत आपल्याला हे चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी ही परतवून घेत आहे एकसारखं. तर बघा ही भाजी एकदम अशी झटपट तयार होते आणि चवीला तर एकदम छान लागते. तुम्ही ही भाकरीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा ही भाजी छानच लागते. चला तर मग ही असा कांदा परतवून घेऊया. कांदा परतायला एक 2 ते 3 मिनटं लागतात. आता कांद्याचा थोडासा रंग बदलला आहे, तर तुम्ही बघू शकता इथं कांद्याचा थोडासा रंग बदलला आहे. आता घालूया याच्यात भाजी. तर ही भाजी मी घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ही भाजी आता कढई भरून दिसत आहे आणि थोड्या वेळाने ही कमी कमी होत जाते. तर बघा भाजीतलं म्हणजे भाजीला जशी जशी वाफ लागेल तस तसं ही भाजी कमी कमी होत जाते. तर आता अशा पद्धतीनं आपण परतवत परतवत भाजी कमी करत करत भाजी घालायची आहे याच्यात. तर अशा पद्धतीने मी सगळी भाजी घालून घेणार आहे आणि आत्ता याच्यावरती वरून मीठ घालायचं आहे. आधी मीठ घालायचं नाही, नाहीतर मिठाचा अंदाज येत नाही, त्याच्यामुळं मीठ शेवटी घालायचं. तर इथं बघा मी थोडंसं आता मीठ घालणार आहे. तर पाव चमचा एक मीठ घालणार आहे, जेणेकरून भाजीला चव छान येईल. तर इथं तुम्ही बघू शकता मी पाव चमचा मीठ घातलेला आहे आणि ही आता आपण अशी परतवून घेणार आहोत. तर आता मी इथं मीठ घातले, आता ही चांगली अशी परतवून घेऊया.
तर भाजी ही शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि याच्यात पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. जे पाणी या भाजीत आहे त्याच्यातच हे आपण भाजी शिजवायची आहे. तर आता मीठ घातल्यानंतर या भाजीला चांगलं असं पाणी सुटतं आणि त्याच पाण्यात आपल्याला ही भाजी चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. तर झटपट अशी ही भाजी तयार होते, तुम्ही बघू शकता. आणि याच्यात घालूया 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट. तर मी शेंगदाणे भाजून घेतले, ते मिक्सरला बारीक करून घेतले. बारीक म्हणजे याचा थोडासा जाडसरच कूट बनवलेला आहे, तुम्ही बारीकसुद्धा घालू शकता. आणि हे चांगलं असं परतवून घेतलं. तर याच्यावरती झाकण घालून एक 5 मिनटं मीडियम फ्लेमवरती ठेवायचं. या भाजीला आपोआप पाणी सुटतं आणि त्या पाण्यातच ही भाजी शिजली जाते. झटपट अशी भाजी तयार होते. तर हे चांगले मी असं मिक्स करून घेत आहे, तुम्ही बघू शकाल. आणि ही अशी परतवून परतवून घ्यायची आणि त्याच्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिटांसाठी सोडून द्यायची. तर इथं बघा भाजीची देठसुद्धा तुम्हाला दिसत असेल, तर ही देठ एकदम कोवळी आहे, त्याच्यामुळे तीसुद्धा झटपट अशी शिजली जातात. तर बघा एक 5 मिनटं झाल्यानंतर मी गॅस बंद केला आणि ही आता आपली भाजी अशी झटपट भाजी अशी बनवून तयार आहे. तर ही राजगिऱ्याची भाजी बनवून तयार आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्ही ही राजगिऱ्याची भाजी अशीच बनवता काय ते सुद्धा सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.